5 वर्षांपूर्वी ठाण्यातील राबोडी परिसरातील मनसे पदाधिकारी jameel sheikh यांची भर दिवसा गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती. ते राबोडी परिसरातून दुचाकीवर जात असताना त्यांच्या डोक्यात गोळी झाडण्यात आली होती. दुचाकीवरून आलेल्या दोघांनी jameel sheikh यांच्यावर गोळीबार केला होता आणि त्यानंतर फरार झाले होते. त्या प्रकरणी 9 आरोपींपैकी 7 लोकांना अटक करण्यात आली होती. jameel sheikh यांच्या कुटुंबियांकडून अजित पवार गटाचे नेते najeeb mulla यांच्यावर हत्येची सुपारी दिल्याचा आरोप करण्यात आला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित केल्यानंतर या हत्येची पुन्हा चौकशी होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. त्यानंतर jameel sheikh यांच्या पत्नी आणि मुली आव्हाडांना भेटल्या. त्यावर त्या काय बोलल्यात पहा.
jameel sheikh यांची केस फार ओपन आहे. 2014ला जमीलला जेव्हा पहिल्यांदा मारलं तेव्हा जमीलनी पोलीस स्टेशनमध्ये पाय तुटलेले असताना पण विधान दिलं होतं की याच्या मागे आका आहे. आकाला 5 वर्ष अटक केली नाही पोलिसांनी आणि आकानीच नंतर जमीलचा मर्डर केला. जमीलचा जो पहिला शूटर आहे इरफान, ज्यांनी गोळी मारली, त्यांनी गोरखपूरला पकडल्या पकडल्या पहिलं नाव घेतलं ते आकाचं. आणि नंतर सातत्याने जे जे पकडले गेले त्या सगळ्यांनी आकाचं नाव घेतलं. आका आणि ओसामा ही दोन नावं कॉमन होती. ओसामाने अजून दोघांना सुपारी दिली होती, बैद्यनाथ आणि अजून एक कोणतरी होता. बैद्यनाथ और कोणता? देवेंद्र. बैद्यनाथ आणि देवेंद्र हे दोघंही राबोडीत फिरून गेले. त्यांनीही 164 अन्वये कोर्टाला सांगितलं की ही सुपारी आम्हाला नजीब मुल्लाच्या सांगण्यावरनं, आकाच्या सांगण्यावरनं आम्हाला ओसामाने दिली होती, पण आम्ही ती काही पोचवली नाही शेवटपर्यंत. ओसामाचा स्वतःचा व्हिडिओ आहे. मला या कुटुंबाचं कौतुक आहे. 5 वर्ष मी यांना कुठलीही मदत केलेली नाही, पण 5 वर्षानंतर जेव्हा या पोरींकडे मी बघितलं, या पोरी लहान होत्या जेव्हा वडिलांची हत्या झाली तेव्हा वडील कसे मारले गेले हे यांना माहित नसेल, अतिशय लहान होत्या. पण मी जेव्हा ह्या खुशनुमा या त्यांच्या जमीलच्या पत्नीला पहिल्यांदा भेटलो तेव्हा तिने माझ्याकडे रडत रडत एवढीच म्हणाली की साहब हमको पैसा नहीं चाहिए, हमको कोई तुम्हारे से मदद नहीं चाहिए, अगर देना है तो हमको इंसाफ मिला के दो. आणि मला आशा होती की देवेंद्र फडणवीसजी आमचे वैचारिक विरोधक आहेत, पण तरीही न्याय देण्याच्या बाबतीत ते मागे हटतील असं मला वाटत नव्हतं. त्यामुळे विधानसभेमध्ये मी पहिल्यांदा हे प्रकरण 5 वर्षात पहिल्यांदा मी हे प्रकरण विधानसभेत मांडलं, पुराव्यासकट मांडलं. आणि ह्याच्यात 100% पोलिसांनी योग्य प्रकाराने तपास केलेला नाही. याच्यामध्ये पैशाची मोठी हेराफेरी झाली, मोठ्या प्रमाणात पैशाची हातमिळवणी झाली.
आणि चौकशी अधिकारीच फुटला असेल तर पुढे काय होणार?
ये रिक्वेस्ट है कि जो आगे इन्वेस्टिगेशन होगी वो फेयर इन्वेस्टिगेशन होगी, ताकि हमें न्याय मिलेगा। और जो ये जो केस है वो हमारी ये भी रिक्वेस्ट है कि ये जो केस है वो जो हमारे पहले आईओ थे जो अच्छे से इन्वेस्टिगेट कर रहे थे, नितिन ठाकरे जी, उनको दिया जाए ये केस। और हम चाहते हैं कि इसमें फिर से जो वो कर रहा था, 2014 में भी मेरे अब्बा पे हमला हुआ था, तभी भी कोई इन्वेस्टिगेशन सही से हुई नहीं थी। और फिर 2020 में भी उसने करवाया, तभी भी इन्वेस्टिगेशन हो रही थी। तो जो हमारे आईओ है दिलीप पाटिल जी, वो भी मतलब उसने पैसे देके वो सब केस खराब कर दिया था। तो हमारी रिक्वेस्ट है कि अभी जो इन्वेस्टिगेशन होगी वो फेयर इन्वेस्टिगेशन होगी।
आपने जो मांग की थी, जो अधिकारी हो तो अधिकारी के नाम डिस्क्लोज ना किए जाए, क्या मांग है?
हाँ, तो अगर अधिकारी के नाम डिस्क्लोज हो गए तो उन पर भी प्रेशर होगा। तो हमारी ये भी रिक्वेस्ट है कि जो हमारे अभी आने वाले अधिकारी होंगे उनके भी नाम डिस्क्लोज ना हो।
या प्रकरणी आता निष्पक्ष चौकशीची मागणी होते. विशेष म्हणजे jameel sheikh यांची हत्या झाली त्यावेळी महाविकास आघाडीचं सरकार होतं. भाजपचे ठाणे विधानसभेचे आमदार संजय केळकर यांच्याकडून वारंवार या प्रकरणाची चौकशीची मागणीही केली जात होती. राज ठाकरे ठाण्यात आले होते तेव्हा त्यांनी तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक तपास अधिकारी नितीन ठाकरे यांच्याकडून माहिती देखील जाणून घेतली होती. तेव्हा आव्हाड यांनी या प्रकरणाकडे विशेष लक्ष दिलं नव्हतं असं बोललं जातं, कारण नजीब मुल्ला हे आव्हाड यांचे अत्यंत तेव्हा विश्वासू होते. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्यानंतर नजीब मुल्ला हे अजित पवार गटात गेले. त्यानंतर आव्हाडांनी हे प्रकरण उचलून धरलं. आता पुन्हा jameel sheikh यांच्या कुटुंबियांकडून नितीन ठाकरे या पोलीस अधिकाऱ्याकडे तपास द्यावा अशी मागणी झाली. हेच प्रकरण आता पुन्हा उकरल्याने यात नजीब मुल्ला अडचणीत येतात का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण पुन्हा बीड प्रकरणानंतर पुन्हा आका हा शब्द या प्रकरणात वापरला गेल्याने हे प्रकरण चर्चेत आलंय. या प्रकरणाविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.